चिमण्या गोष्टी. पंडीतजी. संध्याकाळ झाली होती. पाहुणे एक एक करून जात होते. Birbal च्या लक्षात आले की एक जाडा माणूस लाजाळूपणे एका कोपऱ्यात उभा आहे. Birbal त्याच्या जवळ गेला आणि म्हणाला, मला असे वाटते की तुला काहीतरी सांगायचे आहे. तू संकोच न करता तुला काय समस्या आहे ती मला सांग. माझी अशी समस्या आहे की मी विद्वान आणि खूप जास्त शिकलेलो नाही. तो जाडा माणूस म्हणाला, मी माझे शिक्षण नीट घेतले नाही. मला आता त्याचा पश्चाताप होत आहे. मला समाजाचा एक प्रतिष्ठित व्यक्ती बनायचे आहे, पण आता खूप उशीर झाला आहे. यात काहीही उशीर झालेला नाही. जर तू कठोर परिश्रम घेतले तर तू चांगला विद्वान बनू शकतोस, Birbal बोलला. परंतु असे शिक्षण घेण्यात वर्षे लागतील, तो जाडा माणूस म्हणाला. प्रसिद्धी मिळवण्यासाठी मी जास्त काळ प्रतीक्षा करू शकत नाही. सुप्रसिद्ध होण्यासाठी सोपी पद्धत असल्यास मला सांगा. प्रसिद्धी मिळवण्याचा असा कोणताही सोपा मार्ग नाही, Birbal बोलला. जर तुला प्रसिद्ध व ज्ञानी व्यक्ती बनायचे असेल तर तुला कठोर परिश्रम घ्यावे लागतील व थोडा वेळ थांबावे लागेल. नाही सर, माझ्यात इतका संयम नाही, तो जाड माणूस म्हणाला. मला ताबडतोब प्रसिद्ध व्हायचे आहे व पंडितजी म्हणून ओळख निर्माण करायची आहे. Birbal ला समजले की तो जाड माणूस फक्त पंडितजी म्हणून घेण्यास उत्सुक उत्सुक आहे. Birbal बोलला, तुझ्यासाठी एक सोपी पद्धत आहे. उद्या मंडईजवळ तू प्रतीक्षा कर. माझे काही माणसं तिथे येतील व ते तुला पंडितजी म्हणून बोल बोलतील व ते पुन्हा पुन्हा तुला जोरात आवाज देतील. त्यामुळे मंडईतील सर्व लोकांचे लक्ष तुझ्याकडे जाईल. ते सुद्धा तुला पंडितजी म्हणून हाक मारायला सुरुवात करतील. ते नैसर्गिकच आहे. परंतु हे नाटक तेव्हाच यशस्वी होईल जेव्हा तू लोकांनी पंडितजी आवाज दिल्यावर त्यांच्याकडे रागाने बघशील आणि त्यांच्याकडे दगड मारून फेकशील किंवा तुझ्या हातातील काठीने त्यांना पिटाळून लावशील. परंतु तू एक दक्षता घे, तुला फक्त हल्ला करायचे नाटक करायचे आहे, कोणालाही इजा व्हायला नको. दुसऱ्या दिवशी सकाळी Birbal ने सांगितल्याप्रमाणे तो जाड माणूस गर्दीने भरलेल्या मंडईजवळ उभा होता. Birbal ची माणसं त्याच्याजवळ आली व जोरजोरात त्याला पंडितजी पंडितजी म्हणून बोलू लागले. तो जाड माणूस जमिनीवर पडलेली काठी उचलतो व Birbal च्या माणसांच्या मागे मारायला धावतो. ते जोरजोरात पंडितजींना आवाज देत होते. हे बघून लहान मुलांनी त्या जाड माणसाला घेराव घातला आणि पंडितजी पंडितजी म्हणून बोलायला सुरुवात केली. मंडईमध्ये एक मजेदार देखावा तयार झाला होता.
जाड माणूस काठी घेऊन लोकांच्या मागे लागला होता व लोक जोरजोरात हसत होते, नाचत होते व पंडितजी म्हणून त्याला आवाज देत होते. तो जाड माणूस आता पंडितजी म्हणून लोकप्रिय झाला होता. जेव्हा पण लोक त्याला बघत असत तेव्हा ते त्याला पंडितजी म्हणून आवाज द्यायला सुरुवात करत असत. प्रत्यक्षात लोकांना आनंद होत असे जेव्हा तो मूर्खासारखा काठी घेऊन पळत असे, परंतु त्या जाड माणसाला आपण प्रसिद्ध झाल्याचा आनंद होत असे. काही महिने गेल्यानंतर तो जाड माणूस कंटाळला व त्याला असे समजले की लोक आपल्याला आदराने पंडितजी बोलवत नाही, तर ते चेष्टा म्हणून पंडितजी आवाज देतात. ते मला मूर्ख माणूस समजतात का? त्याने स्वतःलाच प्रश्न विचारला. या विचाराने त्याला खूप त्रास होऊ लागला. त्यामुळे तो पुन्हा Birbal ला जाऊन भेटला. मला फक्त पंडितजी म्हणून घेणे आवडले नाही, तो Birbal ला बोलला. काही दिवस लोक मला पंडितजी म्हणत हे मला आवडले व त्याचा मला आनंद होत असे, परंतु मी आता कंटाळलो आहे. लोक मला आदर लोक माझा आदर करत नाही, ते फक्त मला चेष्टा म्हणून बघतात. जाड माणसाचे हे बोलणे ऐकून Birbal हसला व बोलला, मी तुला बोललो होतो की तू जास्त काळापर्यंत विद्वान असल्याचे भासवू शकत नाही. तुझे नाही ते तुला लोक कसं काय म्हणतील? आता तू दुसऱ्या एका गावात जा व काही महिने तिथे थांब. जेव्हा तू परत येशील तेव्हा जे लोक तुला चेष्टा म्हणून पंडितजी असा आवाज देतील त्या लोकांकडे दुर्लक्ष कर. तू एक चांगला व विचारी माणूस म्हणून वाग. त्यानंतर लोकांना याची जाणीव होईल की तुला चेष्टा म्हणून पंडितजी बोलण्यात काही अर्थ नाही व ते हळूहळू सर्व काही विसरतील. तो जाड माणूस Birbal ला Birbal चा सल्ला पाळू लागला. जेव्हा काही महिन्यांनी तो दुसऱ्या गावातून आला तेव्हा लोक त्याला पंडितजी म्हणून आवाज देत व चिडवत असत, परंतु त्याने त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. आता तो जाड माणूस लोकांच्या तोंडून स्वतःचे नाव ऐकून आनंदी झाला. या घटनेवरून त्याला बोध मिळाला की प्रसिद्धी मिळविण्यासाठी कुठलाही सोपा मार्ग नसतो.